नमस्कार. मध्यंतरी माझ्याकडे एक गृहस्थ आले होते आणि त्या गृहस्थांनी एक दावा दाखल केला होता. दावा काय होता, तर त्यांच्या वडिलांनी त्यांच्या मालमत्तेचं त्यांच्या हयातीतच बक्षीसपत्र करून टाकलं होतं आणि त्या बक्षीसपत्रामध्ये या गृहस्थांना काहीही देण्याची तरतूद केलेली नव्हती. म्हणजे एक प्रकारे बक्षीसपत्रातनं किंवा मालमत्तेतनं यांना संपूर्णतः वगळलं होतं आणि त्यामुळे त्या बक्षीसपत्राने आपल्यावर अन्याय झालाय किंवा आपला हक्क मारला गेलाय अशी त्यांची भावना झाली. त्यातनं त्यांनी न्यायालयीन प्रकरण दाखल केलं आणि तो निकाल त्यांच्या विरोधात गेला, म्हणजे तो दावा ते हरले. ती सगळी कागदपत्र घेऊन ते माझ्याकडे आले होते की आता पुढे काय करता येईल. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अशी प्रकरणं इतरत्र सुद्धा घडू शकतात किंवा घडत असतील, म्हणून ह्या बाबतीत काय करता येऊ शकेल किंवा काय केलं पाहिजे याची माहिती देण्याकरता आपण हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही कारणास्तव दाद मागायचा अधिकार केव्हा प्राप्त होतो, तर जेव्हा त्या व्यक्तीचे अधिकार डावलले जातात किंवा त्या व्यक्तीचे अधिकार डावलले जाण्याची शक्यता निर्माण होते. आता मालमत्तांचा आणि मालकीच्या दृष्टीने मालमत्तांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा वडिलोपार्जित आणि स्वकष्टार्जित अशा दोन मुख्य मालकीचे प्रकार आहेत. यातली स्वकष्टार्जित जी मालमत्ता असते त्यामध्ये कोणालाही, म्हणजे केवळ एखाद्या कुटुंबात जन्मला म्हणून कोणाच्या तरी स्वकष्टार्जित मालमत्तेत किंवा पूर्वजांच्या स्वकष्टार्जित मालमत्तेत हक्क मिळत नाही. स्वकष्टार्जित मालमत्ता वगळता जी वडिलोपार्जित मालमत्ता आहे त्यामध्ये मात्र त्या कुटुंबामध्ये जन्म झाल्या क्षणी तुम्हाला स्वतंत्र अविभाजित हक्क आणि हिस्सा हा निश्चितपणे मिळत असतो. म्हणूनच आपल्याकडे मालमत्तांचं हस्तांतरण करण्याकरता मालकीच्या प्रकारानुसार दोन प्रकारचे दस्त केले जातात. जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल तर त्याच्याकरता करतात बक्षीसपत्र आणि जर वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर त्याच्याकरता करतात हक्कसोडपत्र अर्थात रिलीज डीड. आता जेव्हा आपण असं म्हणतो की एखाद्या मालमत्तेचं बक्षीसपत्र एखाद्या व्यक्तीने केलंय, याचा अर्थच असा आहे की ती मालमत्ता नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित मालमत्ता असणार. मग जर तुमच्या पूर्वजांची किंवा वडिलांची एखादी मालमत्ता स्वकष्टार्जित असेल तर त्यांच्या पोटी किंवा त्यांच्या कुटुंबात जन्मल्याने तुम्हाला मुळात कोणताही अधिकारच प्राप्त झालेला नाहीये. बरं, जो अधिकार प्राप्तच झालेला नाहीये तो डावलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून एखाद्या व्यक्तीने किंवा तुमच्या वाडवडिलांनी किंवा पूर्वजांनी त्यांच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचं काय करावं किंवा काय करू नये याचा पूर्ण अधिकार त्यांच्याकडेच आहे.
त्या स्वकष्टार्जित मालमत्तेत कोणताही वारस वारसा हक्क किंवा इतर कोणताही हक्क मागू शकत नाही. आणि ज्या अर्थी आपल्याला त्या मालमत्तेमध्ये हक्कच नाहीये तर तो हक्क डावलला असं आपल्याला म्हणताच येणार नाही. आणि त्या अनुषंगाने आपण जर न्यायालयात वगैरे जात असू तर आपण एका वेड्या आशेला लागलेलो आहोत असंच आपल्याला म्हटलं पाहिजे, जे या गृहस्थांच्या प्रकरणात झालं. गेले पाच सहा वर्ष त्यांचा तो दावा चालला होता, त्यांचा दावा निकाली निघाला, हे हरले. त्याच्यानंतर परत अपील करायच्या तयारीने ते माझ्याकडे आले होते. मी त्यांचं सगळं ऐकून घेतलं, त्यांची सगळी कागदपत्र बघितली आणि त्यांना स्पष्ट शब्दात समजावून सांगितलं की प्रथमतः तुम्ही हा दावा करणंच चुकीचं होतं, कारण मुळात तुम्हाला जो हक्क नाहीच आहे तो डावलल्याचा दावा आपण कसा करणार आणि कसा जिंकणार. बरं, दावा केला, त्याच्यात तुम्ही पाच पन्नास हजार रुपये, पाच वर्ष तुमची मेहनत, वेळ, पैसा सगळं घातलं आणि हारलात, तर किमान हा विषय आता तरी इथे थांबवा. याच्या अपिलात वगैरे जाऊन यश मिळण्याची काहीही शक्यता अजिबात नाही. कारण त्यांचं प्रकरण आणि त्यांचा निकाल जेव्हा मी वाचला तेव्हा त्यामध्ये अतिशय स्पष्ट शब्दात हाच अर्थ मूळ काढण्यात आला होता की त्या व्यक्तीची ती स्वकष्टार्जित मालमत्ता होती, त्याचं काहीही करायचा पूर्ण अधिकार त्या व्यक्तीला होता. वादीला म्हणजे या गृहस्थांना त्या मालमत्तेत कोणताही हक्क आणि अधिकार केव्हाही प्राप्त झालेलाच नव्हता, म्हणून यांनी त्याला दिलेलं आव्हान हे फेटाळण्यात आलेलं आहे किंवा अयशस्वी ठरलेलं आहे. आता आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक असतात की ज्यांना कायद्याची म्हणा किंवा काही त्या संदर्भातल्या तरतुदींची म्हणा पुरेशी माहिती नसते आणि बरेचदा आपण अशा चुकीच्या सल्ल्याच्या आधारे काहीतरी कार्यवाही सुरू करतो, त्यामध्ये वेळ, पैसा आणि मेहनत वाया घालवतो आणि पदरी अपयश आलं की त्यांनी आपला जो राग आहे किंवा त्यांनी निराशा आहे ती अजूनच वाढते. बरं, बरेचदा लोक तिथे सुद्धा थांबत नाहीत. जसे हे गृहस्थ, यांना अजून अपिलात जायची तयारी होती, पण अशा म्हणजे ज्या रस्त्याला पुढे डेड एंड आहे त्या रस्त्यावर तुम्ही किती चालणार आणि त्याचा काय उपयोग होणार याचा विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. केवळ कोणीतरी तुम्हाला सांगतंय म्हणून, केवळ कोणीतरी तुम्हाला खोटी आशा दाखवतोय म्हणून त्याच्या मागे वेड्यासारखं जाण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. कोणत्याही वेड्या प्रचाराला, वेड्या आशेला कृपया बळी पडू नका. आणि तुमचं कोणतंही प्रकरण जर तुमचा हक्क डावलला असेल, डावलला जाणार असेल तर नक्की दाद मागा. पण अशी अवस्था असेल की जिथे तुमच्या हक्काचाच काही पत्ता नाहीये आणि तरी तुम्हाला केवळ ते पटत नाहीये म्हणून आपण त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करायची, त्याच्यात तसा काहीही अर्थ नाही आणि त्याच्यात यश येण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला अशी कार्यवाही करायची वेळ येते तेव्हा ज्या कोणत्या माणसाकडे तुम्ही जाल, वकिलाकडे जाल किंवा इतर कोण तुमचे नातेवाईक वगैरे असतील त्यांचा सल्ला घ्याल, त्याच्यानंतर स्वतःचा अभ्यास करा. गरजेप्रमाणे इतर ज्ञानी लोक किंवा वकील आणि कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि तुमचं जे एकंदर प्रकरण आहे ते कायद्याच्या चौकटीत बसतंय का, बसवता येतंय का, पुढे जाऊन याचे संभाव्य परिणाम काय असू शकतात याचा एक स्वतः अंदाज मांडा आणि मगच या बाबतीत अंतिम निर्णय घ्या. अन्यथा वेळ, पैसा आणि मेहनत वाया घालवून सुद्धा तुमच्या पदरी अपयश आणि निराशाच येईल. ते कृपया टाळा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.